तर मित्रांनो, आम्ही गेलो जंगलात आणि जंगलातून एक किरवा आणला आहे, ते साफ करायला गेला आहे. आता पाणी टाकतो, ते सगळं धुवून करतो.
धुवायला
लय माकलात, लय घाण झालात, लय घाण झालं बाबा. का आता केवढं माकलात हे बघा किती आहेत. तुमच्याकडे भेटतात का असे किरवे मोठे भेटतात का? हे बघा, हे बघा किती मोठं आहे. तर हे काम किरव केवढा आणला आहे, हा उपसाय दिला आहे. बाळ चालला धरायचं चालला. हे देखा कसं किरवा.
नाही तू
हे देखा आता उपसाय दिला आहे. हे शिंगडा हे देख कर.
शिंगरा नाही किरू.
हा हे देखा कसले बघला. हा काय जोंबला आता उपसाय दिला आहे. कसं नाही हे देखा रगत नाही.
अगात मग काय
इकडं पाणी पडत हो. <laughs>
पप्पा जरा भावानं मत होत
हा मग उपास तेवढे
पप्पा त्या सगळ्यात होत्या मुला.
उपास तर नाही, पक्का फिट आहेत.
मग ते
बाळा ममेल किरवा नव्हतं. देखा हे देखा कसा आहे नांगोर.
नाही केलं आता मग पाण्या बुडला तर मग
हे पाण्यात बुडला तेवढे.
पप्पा तुला पण पाण्या बुडला तर हा हा.
हम्म देखा कसा केला आहे बघा, कसा आहे त्याच्यात पोकळ आहे कवटी असं आहे. डोळा आहेत, कवटी भरायचे आम्हाला बघ असे. आणि शिंगडा आहे, हे झोंबत आता उपसला, आता नाही झोंबत असं आहे हे बघा. तर मित्रांनो, आज आम्ही किरवाणला आणि हे उपसा गेलेला आहेत आणि टपात आहेत अजून. हे देखा केवढा आहेत, सगळे जिवंत आहेत. हे देखा असं मेरल धरायला लागत नाही, मधात धर लागत जमतायत.
एक धरू का एक देखा
असं मेरल पकडायला लागत.
नांगोर नांगोर.
आणि अजून आहेत ते ठेवला आहेत. आता येळतो पाणी तर खराब झालाय पाणी. हे बघा कवडा आहेत, लय लांब जायला लागाय तेव्हा भेटतायत. तर पुढच्या टायमाला तुम्हाला दुसरा व्हिडिओ मी आणतो. तर बायकोना पीठ मळा गेला आहे, कवट्या भरायच्या आज आम्हाला. एवढा आणल्या आम्ही किरव तर पेंद कळला आहेत, या कवट्या भरायच्या आम्हाला. आणि आता कवट्या भरायच्या आहेत,
कवट्या भरणार
तुम्ही बघून घ्या. तुमच्या बायकोला सांगा बरं आहे कवट्या कशा भरतात त्या. हे देख मा माझ्या बायकोला लायल्या बरं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा का, व्हिडिओ शेअर करा, आपला भावाला सपोर्ट करा. अजून भरजत आहेत,
तयार झालं दाखवतो ना.
तयार झालेलं तर तुम्हाला दाखवतो शेवटपर्यंत. इथं एक भरले आणि अजून भरजत आहे.
त्याच्या बंद.
ठासून ठासून भरतात.
आपला व्हिडिओ शेअर करा का भावानं आणि सपोर्ट करा आपल्याला.
सांग ना, ठासून ठासून भर, ठासून ठासून भरतो ते.
टासून टासून भरायचे बायकोला आज. तर उद्या तुम्हाला दुसरा व्हिडिओ आणून हे जागी असे भरायला लागत आहे बघा कसे आहे. फक्त ते कवट्याला दोन डोळा ठेवला, बाकी सगळा कडून गेलेला आहे. <laughs> आणि आमचा धीरू शेट आहे, तो आज काय मूडमध्ये नाही. आता कवडे एकच राहिले ते भरले, आता सगळ्या भरून झालेल्या आहेत तयार. हे बघा हे अशा. आणि त्याला आता आम्ही नेतो तळाय, कवट्या तळाय नेतो आता.
आम्ही कवट्या तळाय गेल्या, असं तेल वतायचा, कवट्या ठेवायच्या. तर तेल वतून झालाय आता. आता शिजून द्यायच्या तेलातच आणि पेंद शिंगडं त्याचं त्याची सवती भाजी कराय नाही बघ कशा शिजत्यात. आणि तेलात शिजून द्यायच्या, पलटी करायच्या. हे आम किरव्या किरव्याची भाजी बनवली आहे. बघ कशी शिजते. आणि किरवं भरलात कवट्या तयार झाल्यात, भाजी शिजत.